कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराचे पडसाद राज्यभरासह उमटत आहेत. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे शांततेत कॅन्डल मार्च काढला. सदर महिला डॉक्टरला न्याय मिळावा आणि दोषींवर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी कॅन्डल मार्च काढणाऱ्यांनी केली आहे. तर कोलकाता येथील सरकारी रुग्णालयात कार्यरत एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना नुकतीच घडली. या घटनेने संपूर्ण देश हादरलाय. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ नवेगाव बांध येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बालाजी मंदिरपर्यंत सर्व पक्षीय तसेच व्यापारी संघटना, ग्रामवासी व शालेय विद्यार्थी सोबत शांततेत कॅन्डल मार्च काढत मृतात्म्यास शांती वाहून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. तर कोलकाता अत्याचार व हत्या प्रकरणाचा केंद्रीय यंत्रणेकडून निष्पक्ष आणि पारदर्शक तपास करावा, आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख शैलेश जायस्वाल यांनी केली आहे.
येथील शिकाऊ डॉक्टर मोमिता देबाशीष यांच्या ज्या प्रकारे क्रूर हत्या, पाशवी बलात्कार करून त्यांची जी हत्या झाली, त्याच्या नवेगाववासियांतर्फे आम्ही सर्वत्र निषेध केलेला आहे. आणि त्या निषेधाच्या अनुषंगानं आम्ही शिवाजी चौक ते बालाजी चौक येथपर्यंत कॅन्डल मार्च काढून त्यांच्या एक शांती प्रक्रियेनं एक कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्वपक्षीय गावातले सर्व व्यापारी संघटना आणि विद्यार्थ्यांना घेऊन हा कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं त्या मृतात्म्याला शांती प्रदान करून आपण सर्वांना त्यांना नराधमांना योग्य शिक्षा द्यावी अशी विनंती या माध्यमातून करणार.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.